Solapur जिल्ह्यात जे खड्डे पडलेत आमच्या स्वतःच्या खर्चातून हे खड्डे बुजवण्याचा उपक्रम राबवत आहे. अहो, हा प्रशासनाला जाग येत नाही, पालकमंत्र्याला जाग येत नाही. काँग्रेसचे लोक स्वतः पालकमंत्री पण काँग्रेसचेच आहेत, ते भाजपमध्ये आलेले आहेत, परंतु ह्यांना भाजपवाल्यांना स्वतःची ताकद तयार करता येत नाही. आमच्या तालमीत तयार झालेल्या पैलवानांना घेऊन स्वतः राज करतात.
पक्षाचे जिल्हा प्रमुख शौकत पठाण यांनी सोलापूर शहरात एक अनोखा उपक्रम चालू केलेला आहे. एक कॉल खड्ड्याचा प्रॉब्लेम सॉल्व असं म्हणत त्यांनी सोलापूर शहरातील विविध ठिकाणी असणारे खड्डे बुडवणे बुजवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपण पाहू शकतो की त्यांनी आपला स्वतःचा मोबाईल नंबर देखील दिलेला आहे. त्या माध्यमातून त्यांना आत्तापर्यंत जो हा जो उपक्रम आहे एक कॉल खड्डे का प्रॉब्लेम सॉल्व या अंतर्गत त्यांना आत्तापर्यंत जवळपास एक शंभरच्या आसपास फोन सोलापूर शहरात आलेले आहेत की आमच्या भागात खड्डे आहेत, ते खड्डे बुजवावेत. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने त्यांनी डांबर खडीचं जे मिश्रण केलेलं आहे ते खड्डे बुजवण्यासाठी वापरत आहेत. आणि सध्या इथं मौलाली चौक म्हणून आहे, त्या ठिकाणी सध्या काम सुरू आहे. त्यांनी जवळपास रोज पन्नास हजार रुपये खर्च असून जोपर्यंत सोलापूर शहरातील जे कॉल आहेत ते येण्याचे थांबत नाहीत तोपर्यंत हा उपक्रम सुरू ठेवणार असा विश्वास व्यक्त केलेला आहे. त्यांनी जे सी बी असेल किंवा रोड रोलर असेल या माध्यमातून कामास सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत आहेत जिल्हा प्रमुख शौकत भाई पठाण. भाई, काय सांगाल या उपक्रम घेण्यापाठीमागे आपला उद्देश काय?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन जिल्ह्याचे अध्यक्ष नाते आमचे नेते बॅरिस्टर असदुद्दीन साहेब यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील साहेबांनी मध्यंतरी एक पत्रक काढलं, तिथे ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या ठिकाणी टोळ भरू नका. त्यांचाच एक हे घेऊन आम्ही सोलापूर जिल्ह्यात जे खड्डे पडलेत आमच्या स्वतःच्या खर्चातून हे खड्डे बुजवण्याचा उपक्रम राबवत आहे. अहो, हा प्रशासनाला जाग येत नाही, पालकमंत्र्याला जाग येत नाही. लोट ऑपरेशन लोटस काँग्रेसचे लोक स्वतः पालकमंत्री पण काँग्रेसचेच आहेत, ते भाजपमध्ये आलेले आहेत, परंतु ह्यांना भाजपवाल्यांना स्वतःची ताकद तयार करता येत नाही. आमच्या तालमीत तयार झालेल्या पैलवानांना घेऊन स्वतः राज करतात. ही पद्धत चुकीची आहे. पर चला ते जाऊ द्या, तेवढा मोठं मी बोलणार नाही. परंतु ह्या शहरात अनेक खड्डे भाजपाने करून ठेवलेले आहेत, ते खड्डे बुजवण्याचा उपक्रम ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन करत आहे.
सोलापूर शहरात तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे तीन आमदार आहेत. महापालिकेमध्ये सत्ता भाजपची होती तरी देखील कामं झालेली नाहीत का, काय सांगाल?
अहो साहेब, प्रशासनाकडे अनेक तक्रार केलेत, आम्ही स्वतः अनेक पत्र दिलेत. रस्ते बघा तुम्ही, सहा महिने रस्ते झालेत, एका पावसात सगळे रस्ते खराब झालेत. काय यांचं लक्ष नाही हो? तुम्ही कॉन्ट्रॅक्टर करून करारपत्र करून घेतात. कुमठा नाक्याची परिस्थिती बघा, सगळे रस्ते खराब झालेत. शास्त्रीनगरची परिस्थिती बघा, बेगमपेठ बघा, विजापूर वेस्ट बघा, हे सगळे रस्ते खराब झालेले आहेत. त्याकरिता आम्ही प्रशासनाला जाग यावं या ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन स्वतःच्या खर्चातून खड्डे बुजवण्याचा उपक्रम राबवत आहेत.
ह्या उपक्रम महापालिका निवडणूक आली आहे, एम आय एमला मतदारांनी मतदान द्यावं त्या दृष्टिकोनातून केलंय का?
साहेब, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींनी अनेक वर्षापासून स्वतःच्या खर्चातून मी स्वतः शौकत पठाण म्हणून पत्रे वाटप असो, धान्य वाटप असो, अनेक वस्तू वाटप केलेल्या लोकांना घरे बांधून दिलेले आहेत. आम्ही आम्ही कोणताही राजकीय हेतू ठेवून करत नाहीत. या नागरिकांच्या सुविधा आता ह्या रस्त्यावर जाण्यावर जाणाऱ्या लोक कुठल्याच जाती धर्माचे आहे तो सांगा मला. सर्व जाती धर्माचे लोक रस्त्यावरून जातात, म्हणजे धर्म जात आम्ही करत नाहीत. काही लोक, काही थोडेफार लोक मस्जिद, दर्गा, जात भेद इकडं खरेदी असं करतात, परंतु सोलापूरचे नागरिक एवढं जागृत आहेत. आम्ही हिंदू मुस्लिम भाई सगळे एकत्र आणतात, आमच्यात कुठलाही मतभेद नाही. आम्ही हिंदू मुस्लिम भाई खांद्याला खांदा लावून काम करतात. हे कुठल्याही प्रकारचं घडणार पण नाही शहरात आणि जिल्ह्यात. कुठला जातभेद पण मानणार नाहीत, परंतु सामाजिक उपक्रम, नागरिक सुविधा म्हणून ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन काम करत राहणार.
दोन दिवसापूर्वी आपण पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये आपण असं सांगितलं होतं की ए एम एम पक्षाच्या वतीनं स्वतंत्र निवडणूक लढवण्यात येईल, काय सांगाल त्याविषयी?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे नेते इम्तियाज जलील साहेबांनी आठ दिवसापूर्वी औरंगाबाद येथे एक मेळावा घेण्यात आला होता. त्या मेळाव्यात ठरवण्यात आलं की आपल्या आपल्या जिल्ह्यातील स्वतंत्र एम I am पक्ष, जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद सगळे निवडणुका स्वतंत्र लढवायच्या आहेत आपल्याला. जर एखादा पक्ष आपल्याला स्वाभिमाना म्हणजे आपल्याला मान देत असेल तर त्याच्याशी युती करा. भाजप शिवसेना सोडून सर्व पक्ष युती करायला तयार आहेत, तरीसुद्धा स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू केलेली आहे.
सोलापूर शहरामध्ये महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, तिसरी आघाडी होतीये, मग तिसऱ्या आघाडीमध्ये एम I am जाईल का?
बघा, तिसरे गाडीला पण समजूत काढीन किंवा एकत्र लढले तर जोपर्यंत आपण भाजपला टक्कर देऊ शकत नाही. पण सगळ्यात मोठा पक्ष एम I एमच राहणार आहेत. एम I am पक्षाला जे पक्ष सोबत घेईल त्यांची ताकद वाढणार, परंतु आम्ही त्याचा विचार करू, पक्षाच्या नेतेला घेऊन त्याचा विचार करून युती करू त्यांच्याशी.
ठीक आहे. हे होते एम I am पक्षाचे जिल्हा प्रमुख शौकत पठाण यांनी पक्षाची भूमिका आणि आपण सुरू केलेल्या उपक्रमाची माहिती दिली आहे. सोलापूर शहरातून आता येणाऱ्या काळात किती नागरिकांचा कॉल त्यांना येतो आणि ते किती ठिकाणातील खड्डे बुजवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. NavaRashtra साठी विशाल भांगे, सोलापूर.